yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. सोलापुरात भर दुपारी झाला धो धो पाऊस, मध्य Maharashtra त ऑरेंज अलर्ट.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर आणि जिल्ह्यात मंगळवारी दुपारी प्रचंड उकाडा असताना मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे वातावरण चांगलंच बदललंय. शहरात दुपारी सव्वा एकच्या आसपास पंधरा मिनिटं मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे सखल भागात जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं. हा दुपारचा पाऊस Solapur शहर तसंच जिल्ह्यातील काही परिसरात होता. टेंभुर्णी शहरात देखील हा दुपारचा पाऊस झालाय. त्यामुळे महामार्गावर वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. रात्री उशिरापर्यंत सोलापूरच्या आणखी काही भागात पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. या दरम्यान कोकणासह मध्य Maharashtra त अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलाय. तर विदर्भातही काही ठिकाणी पाऊस जोरदार बरसणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. सौर ऊर्जा पॅनल बसवण्यासाठी आठ हजार रुपयांची लाच घेताना कंत्राटी कर्मचारी योगीनाथ म्हेत्रे अँटी करप्शनच्या जाळ्यात. महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता भरत व्होनमाने आणि सहाय्यक अभियंता स्वाती सलगर यांच्यासाठी लाच घेतल्याचं म्हेत्रे यांनी सांगितल्यामुळे सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. सोलापुरातील एमआयडीसीमध्ये लागलेल्या आगीत महापालिकेच्या गलथान कारभाराचा निषेध करण्यासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं काढण्यात आला मोर्चा. किमान वेतन, पेन्शन, सामाजिक सुरक्षा हे कामगारांचे हक्क आहेत, त्याला नख लावल्यास सरकारला सळो की पळो करू, आडम मास्तर यांचा इशारा. Maharashtra क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार उद्या सोलापुरात सकाळी अकरा वाजता घेणार पत्रकार परिषद, कोणती घोषणा करणार याकडे लक्ष. माढा तालुक्यातील प्रगतशील बागायतदार दत्ता घाडगे यांनी शोधलेल्या एका आंब्याचं वजन दोन ते तीन किलो असणाऱ्या जातीला देण्यात आलं शरद आंबा हे नाव. तोच आंबा शरद पवारांना दिला भेट.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
सोलापुरातील राजेश कांबळे खून खटल्यास पुन्हा झाला प्रारंभ. आज दोन साक्षीदारांची नोंदवली महत्त्वपूर्ण साक्ष. तडीपारचा आदेश भंग करणारा सोलापुरातील काशिम उर्फ सोहेल शेख याला पोलिसांनी केलं पुन्हा स्थानबद्ध. राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर. माझे घर माझे अधिकार हे ब्रीद. सत्तर हजार कोटींची गुंतवणूक येणार. झोपडपट्टी पुनर्वसन ते पुनर्विकास असा सर्वांगीण कार्यक्रम. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला निर्णय. छगन भुजबळांना मंत्री केल्यानं मनोज जरांगे हे महायुती सरकारवर संतापले. म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार हे जातीयवादी लोक पोचतायत. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी केला उद्धव ठाकरे यांना फोन. सर्वपक्षीय शिष्टमंडळात संदर्भात माहिती दिली.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आता छगन भुजबळांनाच नाशिकचे पालकमंत्री करावं लागणार, जयंत पाटील यांचं वक्तव्य. भारती एअरटेल आणि गुगल यांनी आज अशी भागीदारी केल्याची केली घोषणा. एअरटेलच्या ग्राहकांना मिळणार शंभर G B Google One cloud storage मोफत. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात एसटीचा ब्रेक फेल झाल्यानं भीषण अपघात. भरधाव बसनं चौघांना उडवलं. दोन ठार, दोन गंभीर जखमी. पुन्हा एकदा भुजबळ पर्व. छगन भुजबळांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. बीडच्या गुन्हेगारीवर सुरेश धसांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. बिंदू नामावलीचाही मुद्दा मांडणार, पोलिसांवरही संशय.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
पंतप्रधान नरेंद्र मोदी बावीस मे रोजी राजस्थानला भेट देणार. बिकानेर मुंबई एक्सप्रेसला हिरवा कंदील दाखवणार. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचं वृद्धापकाळानं निधन. पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवली. रायगड जिल्ह्यात पुन्हा मुसळधार, जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाची तुफान बॅटिंग. माणगाव, तळा, रोहा, महाड तालुक्यात पुन्हा अवकाळी पावसाची दमदार हजेरी. पुन्हा एकदा देशावर कोरोनाचं संकट घोंगावत असल्याचं चित्र. देशात कोरोनाची रुग्णसंख्या दोनशे सत्तावन्न वर, तर राज्यात त्रेपन्न कोरोनाबाधित.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.